नमस्कार सर्व ताईदादांना, संघर्ष जीवनाचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर झालं का जेवण वगैरे? माझं तर नाही झालं जेवण अजून, मी आता जेवायला बसणार आहे. तर बघूया आज जेवणाचा स्पेशल मेनू काय आहे. शेतकऱ्याच्या घरची भाजी भाकरी कशी आहे बघा आणि काय मी मेनू बनवला. असा मेनू तुम्ही कधी खाल्लाय की नाही मला माहीत नाही, पण नसेल खाल्ला तर एकदा नक्कीच बनवून खाऊन बघा, तुम्हाला पण खूप छान आवडेल खायला आणि खूप छान टेस्ट पण येईल. तर बघा काय बनवलं मी दाखवते तुम्हाला. एकदम साधा सोपा मेनू आहे आणि असंच जेवण आम्हाला आवडतं. चपाती पोळ्या वगैरे असलं जेवण नाही आवडत, पण हे साधा मेनू आम्हाला सगळ्यांनाच घरी आवडतो. तर बघा काय बनवलं आहे आज, मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा, मक्याची भाकरी बनवली आणि वांग्याची पातळ भाजी, दही असा मेनू बनवला आहे आज. हे बघा, इकडे दही आहे, वांग्याची पातळ भाजी आणि चटणी आणि मक्याची भाकरी चुलीवरती बनवलेली, एकदम झक्कास करपूस असं भाजलेली मक्याची भाकरी आहे. तर मक्याची भाकरी कोणाकोणाला आवडते खायला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा, एकदम मस्तपैकी मीठ वगैरे टाकून भाकरी बनवलेली आहे, चुलीवरती भाकरी बनवलेली आहे. तर हे बघा, अशी छान अशी मक्याची भाकरी बनवलेली आहे. बघा, एकदम करपूस छान अशी भाजलेली आहे. हे हे बघा, लाल लाल भाकरी एकदम मीठ टाकून मस्तपैकी बनवलेली आहे.
तुम्ही कधी खाल्ली आहे का मक्याची भाकरी बनवून? नसेल खाल्ली तर नक्कीच एकदा बनवून खाऊन बघा, खायला खूप मस्त लागते. हे बघा. आणि गवारीच्या शेंगाची भाजी आणि मक्याची भाकरी पण खायला एकदम मस्त टेस्टी लागते. गवारीची भाजी आणि मक्याची भाकरी आणि दही एकदम मस्त टेस्टी टेस्टी लागते. तुम्ही पण एकदा बनवून खाऊन बघा नक्कीच. आणि आजचा मेनू आमचा कसा वाटला तुम्हाला मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.